घरात काही भाजी नसेल तर काय करावं हा मोठा प्रश्न असतो. तर नमस्कार मंडळी, मी कांचन Navmi's kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण करत आहोत सालीच्या हिरव्या मूगडाळीची भाजी, जी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. घरात काही भाजी नाही तर ही झटपट बनते पण आणि सालीसकट डाळ आहे म्हणून खाण्यासाठी तितकंच हेल्दी पण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतली होती एक वाटी सालीसकट हिरवी मूग डाळ, जी मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता इथलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि त्याबरोबर घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडा जास्तच वापरायचा आहे. आता पॅनमध्ये टाकलेला आहे तेल. तेल थोडं गरम झालं की त्यात टाकणार आहे राई आणि जिरं. राई आणि जिरं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. लगेच टाकत आहे बारीक चिरलेला कांदा. इथे मोठे दोन कांदे घेतले होते आणि कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. कांदा चांगला फ्राय झाला की लगेच टाकत आहे अद्रक लसूणची पेस्ट, ती पण थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. आता ह्या टाकणार आहे सुके मसाले. तर घरात तुमच्याकडे जे पण सुके मसाले आहेत तुम्ही इथे वापरू शकता. मी इथे वापरलेला आहे लाल मिरची पावडर, हळदी पावडर, महाराष्ट्रीयन काळा मसाला आणि मसाले थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर टाकत आहे दही. इथे चार चमचे दही घेतलं होतं आणि स्लो गॅसवर आपण हे चांगलं फ्राय करून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकतात दहीसुद्धा आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे. त्यामध्ये टाकत आहे थोडंसं पाणी. त्यानंतर टाकणार आहे डाळ, जे ऑलरेडी आपण भिजवून घेतलेले आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि डाळ आपण आता ही अशीच बिना पाणी टाकता थोडीशी फ्राय करून घेणार आहोत चार ते पाच मिनटं. एक चार ते पाच मिनटं झालेली आहेत. वाफेवर डाळ मी व्यवस्थित अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही इथे बघू शकता सगळं पाणी मी इथे व्यवस्थित आटून घेतलं आहे. आणि आता ह्यात टाकणार आहे गरम पाणी. तर एक ग्लास गरम पाणी गरम केलं होतं आणि त्यात डाळ टाकलेला आहे. आणि डाळ आता आपण एक पाच ते सहा मिनटं स्लो गॅसवर शिजवून घेऊयात.
चार ते पाच मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही इथे बघू शकतात डाळ पण परफेक्ट अशी शिजलेली आहे. ग्रेव्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त ठेवू शकतात. तर ही आपली डाळ रेडी झालेली आहे. तर आता मंडळी सालीसकट आपली हिरवी मुगाची डाळ खाण्यासाठी रेडी झालेली आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.